उकाड्यानं हैराण नागरिकांची एसी लोकलला पसंती, एसी लोकलच्या तिकीट विक्रीत वाढ. मुंबईसह संपूर्ण राज्यात तापमानामध्ये प्रचंड वाढ होते आणि वाढत्या उष्णतेमुळे आणि भीषण गरमीमुळे नागरिक पुरते हैराण झालेत. या वाढत्या उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांनी मुंबईकरांनी एसी लोकलला पसंती दिली आहे. सामान्य लोकलनं प्रवास करणाऱ्या नागरिकांनीही आता एसी लोकलची वाट पकडली आहे. त्यामुळेच एसी लोकलच्या तिकीट विक्रीत जवळपास तीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. पश्चिम रेल्वेनं दिलेल्या माहितीनुसार सोमवारी एसी लोकलच्या तिकिटांची रेकॉर्ड ब्रेक विक्री झाली आहे. सहा मे रोजी एका दिवसात बत्तीस हजार सोळा तिकिटांची विक्री झाली आहे. एका दिवसात विक्री झालेल्या तिकिटांची संख्या विक्रमी आहे. सहा मे रोजी एसी लोकलसाठी तीन हजार सातशे सदतीस प्रवाशांनी सीझन तिकीट खरेदी केले आहेत, तर अठ्ठावीस हजार दोनशे एकोणऐंशी प्रवाशांनी रेग्युलर तिकीट घेऊन एसी लोकलमधून प्रवास केला आहे. मध्य रेल्वेवर अठरा हजार नऊशे बत्तीस एसी लोकलसाठी तिकिटांची विक्री झालेली आहे. पश्चिम रेल्वेवर आठ डब्यांच्या एसी लोकलच्या शहाण्णव फेऱ्या चालवल्या जातात, तर मध्य रेल्वेवर सहा डब्यांच्या सहासष्ट फेऱ्या चालवल्या जातात. रेल्वेनं दिलेल्या माहितीनुसार उकाड्यात वाढ होत असताना एसी लोकलमुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. प्रवाशांची संख्या वाढवण्यात येत आहे. आरामदायक प्रवासासाठी तीन मे रोजी सर्वाधिक तिकीट विक्री झाली होती. तीस हजार आठशे दहा इतकी एसी लोकलची तिकीट विक्री झाली होती, तर तीन दिवसातच यापेक्षा अधिक प्रवाशांनी एसी लोकलमधून प्रवास केला आहे. हा आकडा जवळपास बत्तीस हजारांच्या वर गेला आहे. लोकल ट्रेनच्या प्रवासादरम्यान उकाड्यापासून सुटका व्हावी म्हणून आता नियमित पासधारकांची संख्यासुद्धा एसी लोकलसाठी वाढत चालली आहे.